लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा आजचा भाग खूप जबरदस्त आहे. फायनली स्वप्नात नाही तर सत्यात आता इकडे अद्वैतच्या समोर स्वतः पूजाने सगळं सत्य आणलंय आणि कला जे सांगत होती ते सगळं खरं आहे हे अद्वैतला समजलंय. अद्वैतला समजलंय राहुलने किडनॅप केलंय, राहुलने मला अडकवलंय, माणेकरांच्या सोबत तोच आहे. आणि कलाचा व्हिडिओ पाहताच मग मात्र अद्वैतने जी राहुल आणि राहुलच्या माणसांची धोबी पछाड केले आणि राहुलचं काम आता तमाम केलंय. नक्की काय केलंय अद्वैतने पाहू. इकडे रात्रीच्या वेळेला कला आता तिकडून बाहेर पडलेली असते आणि ज्या ठिकाणी अड्डा सांगितलेला असतो तिकडे पोहोचण्याचा प्रयत्न करत असते. हे तिघजण मात्र आता मजेमध्ये दारू पित असतात आणि त्याच वेळेला लगेचच आता इकडे राहुल सांगत असतो, काय मला कळतच नाही या अद्वैतचं, दारू पित नाही, काय नाही, कसली मज्जा नाही, कसली धमाल नाही, त्याचं वागणंच काही कळत नाही मला. यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो, कसं आहे म्हणजे इकडे गौरव म्हणतो, अरे आयुष्यातली सगळी मजा करण्याची डेअरिंग प्रत्येकात नसते काय, म्हणजे तुझ्यासारखी डेअरिंग आता फार कमी जणांच्या मध्ये असते. आणि तुझं बघ आता कसं, मला तर वाटतंय राहुल आयुष्यातली सगळी मजा मस्ती तू केलेली असणार आहेस, कारण कारण या सगळ्यामध्ये आपल्या आयुष्यामधल्या ज्या काही मस्त्या तुझ्या आहेत ना त्या तू केलेल्या ह्या कशावरून दिसते माहिती आहे का? तू सारखं सारखं तिकडे बघतोयस ना, म्हणजे पूजाच्या सोबत सुद्धा, असं म्हणत तो त्याला इशारा देतो आणि तो म्हणतो चल रे तुझं आपलं काहीतरीच. हे सगळं चालू आहे. इकडे सोहम जरा अस्वस्थ असतो आणि अनामिका विचार करत असते की नक्की ह्याच्या डोक्यात तरी काय चाललंय, हा आता इतका अस्वस्थ का आहे असा विचार करत असताना अनामिका त्याला जवळ येते आणि सोहू काय झालं? यावरती सोहम म्हणायला लागतो, अगं ते जे मला आर्ट गॅलरीसाठी कॉन्ट्रॅक्ट करत होते ना, म्हणजे त्यांनी मला सांगितलं होतं की या आर्ट गॅलरीमध्ये काम करायचं आहे, तर त्यांचा मला काही मेसेज नाही आला आणि त्या संदर्भात मला आता जरा हे वाटतंय की त्यांचा मेसेज का नाही आला असेल मला अजून. यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते ती, आणि ते ठीक आहे त्यांचा तुला मेसेज नाही आला असं म्हणतोयस तू, पण त्यांचा मेसेज आल्यावरती तरीसुद्धा हे काम करणं तुला झेपलं असतं का सोहू? असं म्हटल्यावरती सोहम थोडासा गडबडतो आणि अनामिका म्हणजे काय म्हणायचंय तुला? यावरती अनामिका म्हणते नाही तसं नाही, पण तितक्यात आता मेसेज सुद्धा येतो. मेसेज आल्यावरती मग आता लगेचच सोहम खूपच खुश होतो. त्यांनी दिलेलं असतं की आमच्या आर्ट गॅलरीचं थोडंफार काम चालू आहे आणि त्या संदर्भात आम्ही बिझी होतो म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत मेसेज पोचवू शकलेलो नाहीयेत, पण आता लवकरच आपण आपलं काम सुरू करायचं आहे. हा मेसेज वाचल्यावरती मग सोहमला खूपच आनंद होतो आणि सोहम खुश होतो आणि अनामिका मला त्यांची ऑफर आलेली आहे असं सांगायला लागतो. अनामिकाला या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटतं आणि ती विचार करते हे काय म्हणजे ह्याला कसे काय मेसेज येतात काय माहिती, असा ती विचार करायला लागते. बरं हे सगळं होत असताना मग आता तोपर्यंत कला रिक्षा करून त्या ठिकाणी ज्या ठिकाणी तिला आता फो जयंत काकांनी सांगितलेलं असतं त्या ठिकाणी ती आलेली असते. आणि मग आता राहुल आतमध्ये फुशारक्या मारण्यामध्ये बिझी असतो, पण त्याला साधारण कला आपल्याला कुठेतरी दिसली असं वाटतं आणि त्यानंतर मग तो डोळे चोळून पाहायला लागतो. पण तितक्यात तिथे लगेचच येतो तो म्हणजे गौरव आणि चल राहुल कशाला इकडे तिकडे बघतोयस, धमाल मस्ती करायची ना आपण असं म्हणायला लागतो. त्यामुळे कला बाजूला लपते लगेचच आणि ती व्हिडिओ करायला लागते. मग त्यानंतर राहुल सांगायला तो धमाल मस्ती आपल्यासारखी धमाल मस्ती कुणी केली नसेल, कसा बदला घेतला ना त्या कला आणि अद्वैतचा, सारखं आपलं माझ्या डोक्यावरती बसायचे, म्हणजे मला त्या घरात काडीची किंमत नव्हती, पण मी ठरवलं काही झालं तरी सुद्धा या घरामध्ये आपलं स्थान आपलं महत्त्व हे आता आपणच वाढवायचं आहे, त्यासाठी आपल्याला कोणीही मदत करणार नाही, म्हणूनच बाणेकर आणि तुझ्या मदतीने मी हा सापळा रचला. करोडोंच्या हिऱ्याच्या फ्रॉडमध्ये अद्वैतला जेलमध्ये पाठवणं आणि त्यानंतर करोडोचा हिरा करत चांदे हिरे चोरत चांदेकरांना बदनाम करणं हे सगळं कुणी केलंय? हे सगळं या राहुलनेच केलेलं आहे. आणि आता चेरी ऑन the cake म्हणजे या सगळ्यामध्ये आता आपलं कुठे नाव पण आलं नाही. तुला कळतंय का? काही झालं तरी आपण या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता व्यवस्थितरित्या सुटलेलो आहोत. या सगळ्यामध्ये आपल्याला कोणी अडकवू शकत नाही, ही गोष्ट सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे असं आता तो म्हणायला लागतो. त्यावरती मग आता हे सगळं कला रेकॉर्डिंग करते आणि राहुल तू आत्ता फुशारक्या मार, पण मी तुला या सगळ्यामध्ये सोडणार नाहीये. चांदेकरला जो काही त्रास दिलास ना त्या त्रासाचा जोपर्यंत तुझ्याकडून बदला घेत नाहीये ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं म्हणत असताना मग आता तिचं रेकॉर्डिंग होतं आणि त्यानंतर राहुलच्या राहुलच्या सगळ्या फुशारक्या या त्या रेकॉर्डिंगमध्ये आता रेकॉर्ड झालेल्या असतात. राहुलच्या फुशारक्या रेकॉर्ड झाल्यामुळे मग आता कला तिकडून जायला निघते आणि ज्या वेळेला कला आता विचार करते की मी इथून निघती आहे, पण कला तिकडून निघत असतानाच खूप मोठी गडबड होते आणि ती गडबड म्हणजे अशी, तिच्या हातून तो फ्लॉवर पॉट खाली पडतो. फ्लॉवर पॉट खाली पडल्यामुळे आता इकडे तो आवाज होतो. आवाज झाल्यावरती राहुल आणि इकडे गौरव हे दोघं जण थोडेसे अलर्ट होतात, कसला काय आवाज म्हणून ते दोघं जण बाहेर येतात आणि तोपर्यंत कला तिकडून पळायला लागते. ज्या वेळेला कला तिकडून पळत असते त्यावेळेला हे सगळेजण तिचा पाठलाग करत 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 तिच्या मागे जायला लागतात. ज्या वेळेला तिचा पाठलाग करत तिच्या मागे जायला लागतात आणि त्याच वेळेला आता इकडे कला त्यांना चकमा देते आणि पळत असताना आता इकडे अद्वैत येतो. ज्या वेळेला कला आपल्या बाजूला नाहीये हे अद्वैतला समजलेलं असतं आणि त्याच वेळेला मग आता अद्वैत तिकडे येतो आणि अद्वैत तिकडे आल्यावरती तिला वाचवतो. काय आहे हे सगळं कला तू इथे काय करतेस खरे असं म्हटल्यावरती ती म्हणते थांब, असं काहीच बोलू नकोस. तोपर्यंत मागून गौरव येतो, राहुल येतो आणि हे दोघं जण पाठमोरे असतात, ते काही दिसत नाहीत. पण त्याच वेळेला राहुलचा आवाज येतो, गौरवभाई चल, कोण नाही, कुणाची हिंमत पडली आता इकडे येण्याची. यानंतर मग आता इकडे लगेचच सांगायला लागतो ग राहुलला. आता ऐक आवाज ऐकल्यावरती अद्वैत म्हणतो काय आहे सगळं खरे? कला सांगते आत्ता इथून चल, मी तुला सगळं सगळं खरं काय आहे ते सांगते, पण इथून आत्ता जाणं आपल्याला भाग आहे, कारण या लोकांनी जर का आपल्याला बघितलं ना तर खूप मोठा आता खूप मोठा आता प्रॉब्लेम होईल. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो हो पण मला काय झालंय ते सांग. यावरती ती सांगते मी तुला सांगत होते ना राहुलची कारस्थानं, तू राहुलच्या कारस्थानावरती आता इकडे विश्वास ठेवला नाहीस, पण मी तुला सगळं आता पूर्णपणे पुराव्यासकट देणार आहे. आणि अद्वैतने पाहिलेलंच असतं दारूच्या नशेमध्ये धूत असलेला आता इकडे जो गौरव सोबत असलेला राहुल आणि त्यांच्यासोबत असलेले बाणेकर, हे सगळं पाहिल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैतला सगळं समजतं, पण नक्की काय आहे? तो कलाला विचारायला लागतो काय आहे सगळं. कला म्हणते चांदेकर मी तुला सगळं सांगेन, पण इथून निघितलं निघाल्यानंतर आत्ता मी तुला काहीच सांगू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता दोघं जण तिकडून निघतात. पण त्याच वेळेला आता इकडे या आउट हाऊसच्या बाजूला असलेल्या एका गोडाऊनमध्ये जिथे पूजाला किडनॅप करून ठेवलेलं असतं त्या ठिकाणी कला अद्वैतला घेऊन जाते आणि ती म्हणते आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं पूजाला सोडवायला पाहिजे. आणि त्यानंतर पूजा पण तिकडून आवाज द्यायला लागते आणि पूजाचा आरडाओरडा ऐकून हे दोघं जण तिकडे पोहोचतात. मग आता अद्वैत तिकडे येतो आणि इकडे तुला कुणी किडनॅप करून ठेवलं पूजा असं तिला विचारायला लागतो. ज्या वेळेला तो आता विचारायला लागतो त्यावेळेला ती लगेच तोंडातलं हे काढल्यावरती ती सांगते अद्वैत सर या सगळ्या मागे ना म्हणजे राहुल आहे. खरं तर राहुलने तुम्हाला अडकवण्यासाठी हा सगळा प्लॅन केलेला होता. म्हणजे मुळातच ते हिरे चोरणं, हिरे चोरून ते लपवणं, त्याची रिसीट लपवणं, हा सगळा त्यांचा प्लॅन मी त्या दिवशी ऐकला होता. ते फोनवरती ज्या वेळेला बोलत होते त्यावेळेला मी सगळं ऐकलं आणि ते मी ऐकल्यामुळे मग त्यांनी मला इथे किडनॅप करून ठेवलं. त्यांनी मला सांगितलं की काही झालं तरी सुद्धा जर तुझं तोंड तू उघडलंस तर गाठ आमच्याशी आहे असं म्हणत त्यांनी मला धमकावलं. आणि धमकावल्यामुळे मग आता मला तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हे नव्हतं तरी मी कला मॅडमना कॉल केला होता. कला मॅडमना कॉल केला, मग त्यांनी तिथून मला किडनॅप केलं. नंतर परत कॉल करण्याचा प्रयत्न केला होता, पण या सगळ्यामध्ये मला आता तुमच्यापर्यंत बाकीच्या गोष्टी काही पोहोचवता नाही आल्या. आणि असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो काय, मला तर विश्वासच बसत नाहीये की हे सगळं राहुलने केलेलं आहे. यावरती कला म्हणते चांदेकर तुला तेच सांगण्याचा मी प्रयत्न करत होते, तुला काही ऐकूनच माझं घ्यायचं नव्हतं. यावरती मग आता अद्वैत म्हणतो नाही नाही, जर का हे सगळं राहुलने केलं असेल ना तर मी राहुलला सोडणार नाहीये, राहुलला धडा शिकवल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही, असं आता अद्वैत म्हणायला लागतो. ज्या वेळेला अद्वैत हे सगळं बोलत असतो त्याच वेळेला मग आता इकडे तोपर्यंत कला त्याला शांत करते. कला सांगायला लागते की हे बघ, तू काहीच काळजी करू नकोस. हे बघ, तुला माहिती आहे का, काही झालं तरी सुद्धा तो आत्ता त्याला विचारायला गेलास ना तर तो तुला उडवा उडवीची उत्तर देईल. उडवा उडवीची उत्तर दिल्यावरती मग तो या सगळ्यामध्ये तुला आता म्हणेल की नाही, असं नाही, तसं नाही, तर तुला त्याला पुराव्यासकटच हे करायला लागेल. तुला समजतंय का? त्याला जर का पुराव्यासकट पकडलंस तरच तो या सगळ्यामध्ये तुला आता खरं खरं सांगेल, नाहीतर नाहीतर तो काही खरं सांगणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे आता कला सांगायला लागते, हे बघ, या राहुलने तुला अडकवण्यासाठी हा प्लॅन केलाय, माझ्याकडे त्याचा व्हिडिओ सुद्धा आहे, पण तुला आता सध्या पूजाला इथून वाचवायला पाहिजे, पूजाच्या आईकडे पूजाला सुपूर्त करायला पाहिजे, त्याशिवाय आपल्याकडे दुसरा कोणता पर्याय नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत विचार करायला लागतो, कला बोलतीये ते खरं आहे, मला या सगळ्यामध्ये सगळ्यात पहिलं आता इकडे तिलाच वाचवायला पाहिजे. मग आता तो इकडे पूजाला सांगतो, चल पूजा, तुला आता बाहेर काढतो मी. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो पूजाला बाहेर काढत असताना अनेक आता तिकडे गुंड असतात आणि मग त्या गुंडांना लगेचच फटकारत तो आता पूजाला बाहेर काढायला निघतो. तोपर्यंत इकडे आता बाणेकर सांगत असतो की म्हणजे आपल्याला कोणी खरंच पाहिलं नसेल ना, काय राहुल शेठ, इथे खरंच कोणी आलं नसेल ना? यावरती राहुल म्हणतो, राव तुम्ही तर भारीच बाबा हे करताय, म्हणजे तुम्ही खूपच आता घाबरताय, इतकं घाबरण्याची काही गरज आहे असं मला वाटत नाहीये. राहुल शेठ इथे असताना कोणी इकडे येईल असं कधीतरी होईल का? असं कधीच होणार नाहीये. तुम्ही बिलकुल काही चिंता करू नका आणि एन्जॉय करा. तुम्ही तर पार्टी एन्जॉयच करत नाही. मी म्हटल्याप्रमाणे कोणाला घाबरायची तुम्हाला काही गरज नाहीये. राहुल आहे ना इकडे, कुणालाही घाबरू नका. आणि त्यानंतर आता इकडे लगेचच लगेच ते आता ना गाणं लावतात, कोंबडी पळाली आणि नाचायला लागली. लगेचच या गाण्यावरती तिघजण नाचायला लागतात आणि आवाज फुल व्हॉल्यूम असल्यामुळे बाहेर आता काही घडलेलं हे मात्र आता ह्या दोघांना ऐकू येत नसतं. बाहेर आता अद्वैत ज्याप्रमाणे इकडे आता तिला घेऊन चाललेला असतो तेव्हा अनेक गुंड त्याला थांबवतात, अनेक गुंड त्यांच्यावरती हल्ला करतात आणि अनेक गुंडांनी हल्ला केल्यामुळे मग मात्र आता इकडे अद्वैत सगळ्यांना पुरून उरतो, कारण मुळातच अद्वैत पेटून उठलेला असतो. त्याला या सगळ्यामध्ये जे काही राहुलने कारस्थान केलंय त्याचा इतका राग आलेला असतो की काहीही झालं तरी सुद्धा आता या राहुलला बिलकुल सोडायचं नाहीये. राहुलने जे काही केलेलं आहे त्यामध्ये त्याला आता शिक्षाही झालीच पाहिजे असं म्हणत तो आता पूर्णपणे सगळ्या गुंडांना मारायला लागतो. दे धडक बे धडक गुंडांना मारत मारत आता इकडे अद्वैत चांगला चोप देतो. तोपर्यंत हा चोप देऊन झाल्यावरती मग इकडे मात्र ह्यांना कळतच नसतं, इतका बाहेर आवाज येतोय, इतक्या सगळ्या गोष्टी घडतायत, इतक्या सगळ्या घडामोडी घडतायत, पण या
मग राहुल त्यांना बेदम राहुलच्या माणसांना बेदम मार देत अद्वैत तिथपर्यंत पोहोचत असतो. राहुल मस्तीमध्ये धूत नाचत असतो, गात असतो, बागडत असतो. राहुलला आपल्या आजूबाजूला काय चाललंय माहितीच नसतं. मग मात्र चिडलेल्या अद्वैतने पूजाचा जीव वाचवत बाकी सगळ्यांना बेदम मार दिलेला असतो. सगळे गुंड बाहेर बेदमपणे पडलेले असतात आणि आता अद्वैत तिकडे पाहायला लागतो. त्याला राहुल दिसतो. राहुल मस्तपैकी एकदम धूत असतो. इकडे अद्वैतचा प्रोग्राम बाहेरचा आटपतो. त्यानंतर राहुल म्युझिक बंद करतो. राहुल म्युझिक बंद करतो आणि त्यानंतर राहुल सांगायला लागतो, थांबा थांबा आता बास करूया, कारण ना खूपच उशीर झाला आहे. आणि कंटिन्युअसली राहुलचा मोबाईल वाजत असतो. राहुलचा मोबाईल वाजत असल्यामुळे त्याला आता चिंता वाटते की नक्की कुणाचा मोबाईल आहे, सारखा सारखा मोबाईल वाजतोय. मग तो म्युझिक बंद करतो आणि तुम्ही तुमच्या घरी जा, आता मी सुद्धा माझ्या घरी जातोय असं सगळ्यांना म्हणायला लागतो. मग सगळेच जण आपापल्या घरी जायला निघतात. निघताना राहुलला आता गौरव म्हणतो, नक्की इथं कोणी नव्हतं ना, आपल्याला कोणी इथे पाहिलेलं नाही आहे ना? त्यावरती राहुल म्हणतो, बरोबर, तू माझ्यावरती विश्वास ठेव, काही झालं तरी आपल्याला ते कोणीही पाहिलेलं नाही आहे आणि काहीही झालेलं नाही आहे, चल आपण मस्तपैकी घरी जाऊ. एक एक खंबा उचलतात आणि तिघेजणं आता इकडे आपल्या घरी जायला निघतात. आणि तोपर्यंत तोपर्यंत हा सगळा प्रकार आता अद्वैतने पाहिलेला असतो आणि अद्वैत आता त्या गुंडांना एका ठिकाणी बांधून ठेवतो. निघताना राहुल आता त्या गोडाऊनकडे पाहतो. थोड्या वेळाने त्या गोडाऊनकडे पाहिल्यावरती आता इकडे गौरव म्हणतो, नाही नाही काही काळजी करू नकोस, हे बघ काय झालं आहे माहिती आहे का, ती पूजा तिकडे सेफ आहे, उद्या ये आणि त्या पूजाला भेट, असं म्हणत तो राहुलला घरी घेऊन जातो. राहुलला घरी घेऊन झाल्यावरती इकडे पूजाच्या जागी त्याचेच गुंड बांधून ठेवलेले असतात आणि पूजा मोकळी असते. आणि आता पुढील भागामध्ये खऱ्या अर्थाने अद्वैतला न्याय मिळणार असतो. इकडे आता पूजा पाहत असते आणि त्याच वेळेला पूजा त्या गुंडांच्या थोबाडीत देते. मग आता महासंगम पाहायला मिळणार आहे. इकडे अद राहुल अर म्हणजे अर्जुन, अद्वैत आणि आता तेजस या तिघांचा आणि सत्य समोर येणार आहे. आता इकडे र अद्वैतवरती हल्ला होणार आहे. अद्वैतवरती हल्ला होणार आणि अद्वैतला सायलीच्या आईबाबांचं सत्य समजणार आहे. महासंगमला दहीहंडीच्या दिवशी आता नक्की काय होणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.